Bhoomiputra News, वास्तव बातमी. भूमिपुत्राच्या पहिल्या बातमीचं व्हॉइस. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घ्यावेत आणि बरे व्हावेत याकरिता सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं 7 जणांनी शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण करण्याचं पत्र गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी प्रांताधिकारी अकलूज, अकलूज पोलीस स्टेशन आणि माळशिरसचे तहसीलदार यांना दिले होते. यानुसार सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी अरुंधती हजारे, रणजितसिंह कदम, नितीन साखळकर, अनिल कदम, आशुतोष ढवळे, गणेश जाधव, रणजित गायकवाड यांनी अकलूज येथील महर्षी चौकात जोपर्यंत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील उपचार घेत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास होकार दिला आणि मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाल्यानं सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं अकलूजच्या महर्षी चौकात सुरू केलेल्या आमरण उपोषणाची सांगता शुक्रवारी सायंकाळी करण्यात आली. यावेळी अकलूज विभागाचे प्रांताधिकारी नामदेव टिळेकर, माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ, नायब तहसीलदार अमोल कदम यांच्या हस्ते रस देऊन या 7 जणांनी आमरण उपोषणाची सांगता केली. यावेळी समाजाच्या वतीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांसह प्रशासनाचे आभार मानण्यात आले आणि यापुढे मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन होईल ते अंतरवाली सराटी या ठिकाणावरून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील जे आदेश देतील त्याप्रमाणे माळशिरस तालुक्यातील आंदोलनाची पुढील दिशा असेल असं सांगण्यात आलंय.
मराठा एक मराठा मोदी मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे पाटील.
पाणी प्या, पाणी प्या.
मनोज दादा जरांगे पाटील, पाणी प्या.
पाणी प्या, पाणी प्या. औषध उपचार घ्या, औषध उपचार घ्या.
मनोज दादा जरांगे पाटील, औषध उपचार घ्या.
औषध उपचार घ्या, औषध उपचार घ्या.
मनोज दादा जरांगे पाटील, औषध उपचार घ्या.
संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.